नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहरे लिखित कादंबरी जळणं थोडं बाकी आहे, प्रकरण आठवे. बरोबर आलेल्या एका कामगार कार्यकर्त्याला पोलिसांनी खोलीतच थांबवलं आणि तिला पोलीस कमिशनरच्या ऑफिसमध्ये नेण्यात आलं. पोलीस कमिशनरच्या ऑफिसमध्ये जाता सलाम ठोकून इन्स्पेक्टर मागे गेला. कमिशनर हसून तिचं स्वागत केलं आणि बसायला सांगितलं. मला इथं का आणलं? मला अटक केली आहे का? नाही, आम्ही तुम्हाला संरक्षण दिलंय. मला संरक्षणाची गरज नव्हती. मला परत जाऊ द्या. नाही, we have orders. जमाव प्रक्षुब्ध झालेला होता. तिथं काहीही घडलं असतं, तुमच्या जीविताला धोका होता. तुम्ही काय बोलतात? माझ्या जीविताला धोका? ते माझे कामगार होते, त्यांच्यापासून मला काय धोका? उलट मला ते भेटायला आले होते. ते क्षुब्ध होते, ते त्यांनी डिसुजांना मारलं त्यांच्याविरुद्ध. त्यांना पकडायचं सोडून तुम्ही मलाच पकडता? मला पोलीस संरक्षणाची काही गरज नाही. तसं तुम्हाला वाटतं. आमच्या माहितीप्रमाणे तुमच्या जीविताला धोका होता. तुम्हाला संरक्षण देणं आमचं काम होतं. तुमच्या मताशी मला काही कर्तव्य नाही. मला माझं हित चांगलं कळतं. मी कामगारांसोबत असणं हे आत्ता आवश्यक होतं. तिथून पळून जाणं हा भ्याडपणा आहे. मला काही कल्पना न देता जबरदस्तीनं तुम्ही इथं आणलं. तुम्हाला जबरदस्तीनं मला आणायचा अधिकार नाही. आम्ही जबरदस्तीनं तुम्हाला आणलेलं नाही. तुम्ही आपल्या पायाने पोलिसांच्या मोटारीत आलात, हे तर सर्वांनी पाहिलेलं आहे. पण मी तर पोलिसांचा माईक वापरून लोकांना शांत करण्यासाठी वायरलेसमध्ये चढले होते. तसं मी इन्स्पेक्टरना सांगितलं होतं. असं मला वाटत नाही. इन्स्पेक्टरना वाटलं तुम्ही जमावाला घाबरलात, तुम्हाला संरक्षण हवं आहे. त्यानं तुम्हाला ते दिलं. त्यानं आपलं कर्तव्य केलं. कमिशनर साहेब, मला फसवण्यात काही अर्थ नाही. मी कामगारांशी बोलू नये असं इन्स्पेक्टरना वाटलं असलं पाहिजे. कदाचित असं वाटलं असेल की डिसुजावर गुंडांनी जो हल्ला केला त्याचा मी कामगारासमोर निषेध करीन, कामगार बिथरतील. शक्य आहे, तसंही शक्य आहे. ड्युटीवर असलेल्या कोणत्याही ऑफिसरना योग्य वाटेल ते करण्याचे अधिकार कायद्यानं दिलेले आहेत. बेकायदा अटक करण्याची? तुम्हाला अटक केलेली नाही. तुम्ही जाऊ शकता, तुम्ही स्वतंत्र आहात.
पण कामगारांपुढे माझी प्रतिमा काय झाली असेल याचा तुम्ही विचार केला काय? मला त्या कामगिरीवर सरकारनं नेमलेलं नाही. It's your business, you manage it. Commissioner Saheb, you have overplayed this trick. तुम्ही काहीही अनुमान करू शकता, तेही स्वातंत्र्य तुम्हाला आहे. पण तुम्हाला खरी माहिती हवी असेल तर तुम्ही होम मिनिस्टरना फोन करा हवं तर. बघते माझे मी काय करायचं ते. पण तुम्ही हे जे केलं ते चांगलं नाही एवढं खरं. मला शांतता आणि सुव्यवस्था ठेवण्यासाठी नेमलेलं आहे. मला वाटतं आजचा बिकट प्रसंग तरी मी चांगला हाताळला आहे. शांतपणे विचार केला तर तुम्ही सुद्धा मला धन्यवाद द्याल. कामगार व्हायलंट झाले तर काय होईल हे मी तुम्हाला सांगायला नको. मी तो प्रसंग टाळला आहे. Anyway inspector, take Missus Patil where she wants to go. आपण किती लहान सहान खेळामध्ये खेळल्या जाणाऱ्या खेळा हारतो हे रंजनाच्या लक्षात आलं. एका प्रचंड महाकाय महारुद्र सत्तेशी निर्बळ अवस्थेतील या युद्धांना काही अर्थ आहे का? राजा, वजीर, हत्ती, घोडे यांच्या ह्या बुद्धिबळाच्या खेळात प्यादी किती सहजगतीनं बळी जातात हे तिच्या लक्षात आलं. ती फार खचून गेली. आता जायचं ते कुठे? का ग्रेट वेस्टर्न मिल्सच्या कामगार केंद्राशी? काय करायचं याचा निर्णय ती घेऊ शकली नाही. इन्स्पेक्टरांबरोबर ती आली, पण पोलिसांच्या गाडीतून जाण्याचं तिनं नाकारलं. इन्स्पेक्टर बावडे छद्मीपणे हसत तिच्याकडे पाहत होते. ती त्यांना म्हणाली, फार गुप्त नसेल तर मला एवढंच सांगा की मला गाडीतून इथं आणायचा हुकूम तुम्हाला कोणी दिला? इन्स्पेक्टर बावडे नुसतेच हसले. टॅक्सीत ती बसत असताना ते एवढेच म्हणाले, तुम्ही वकील आहात, इतकी वर्षे सामाजिक जीवनात घालवलीत, पण अजून तुम्हाला पुष्कळ शिकायला पाहिजे. Good bye. Ranjana party ऑफिसमध्ये आली. पार्टी ऑफिस कार्यकर्त्यांनी भरून गेलेलं होतं. रंजनाला पाहताच कार्यकर्ते आश्चर्यचकित झाले. मग रंजनाने काय घडलं ते सांगितलं, परंतु कार्यकर्त्यांच्या डोळ्यात कुठंतरी असमाधान तिला जाणवत होतं. शेवटी सरकारनं केलेल्या अपकृत्याचा जाब विचारण्यासाठी दुसऱ्या दिवशी सचिवालयावर मोर्चा काढण्यात आला. दुसऱ्या दिवशीचं मोर्चाचं दृश्य अभूतपूर्व होतं. कोणत्याही राजकीय पक्षाचा पाठिंबा नसलेल्या कामगार किसान सभेच्या मोर्चाला एवढी दाद मिळेल असं कुणालाच वाटलं नव्हतं. क्रॉफर्ड मार्केटपासून काळ्या घोड्यापर्यंत रस्ता नुसता माणसाने फुलून गेला होता. वाहतूक वळवावी लागली होती. काळ्या घोड्यापाशी मोर्चा अडवण्यात आला. मोर्चाच्या पुढाऱ्यांना सचिवालयात निवेदन देण्यासाठी गृहमंत्र्यांनी बोलावलं आहे असं पोलिसांनी सांगितलं. पण मोर्चानं आग्रह धरला की गृहमंत्र्यांनीच मोर्चाला सामोरं यावं.
पुढाऱ्यांच्या वतीनं कुणाला पाठवावं किंवा काय याची एकीकडे चर्चा चालू असताना कामगारांतील असंतोष वाढत होता. सौम्य घोषणा हळूहळू उग्र होत होत्या. जमाव ताब्याबाहेर जाईल अशी पोलीस अधिकाऱ्यांना भीती वाटू लागली. त्यांनी कामगारांना ताब्यात ठेवण्याविषयी पुढाऱ्यांना सुचवून पाहिलं. जमावाची क्षुब्धता लक्षात घेऊन पुढाऱ्यांचं शिष्टमंडळ पाठवण्याचा निर्णय रंजनाला घ्यावा लागला. पुढारी किसान सभेच्या गाडीत बसून पोलिसांच्या संरक्षणात सचिवालयात गेले. डिसुजांवरील हल्ल्याची चौकशी व्हायलाच पाहिजे अशी मागणी त्यांनी गृहमंत्र्यांकडे केली. गृहमंत्र्यांनी ती मागणी मंजूर केली. कोणत्याही मारामारीची चौकशी करणं हे सरकारचं कामच आहे असं त्यांनी मोठ्या नम्रतेनं सांगितलं. मात्र कामगारांनी आता शांतपणे मोर्चा विसर्जित केला पाहिजे अशी गर्भित धमकी दिली. मोर्चासमोर येऊन सरकारनं हे आश्वासन द्यावं असं सुचवण्याचा मृदुलानं पुन्हा पुन्हा प्रयत्न केला. गृहमंत्री त्याला तयार होईनात. तेवढ्यात असिस्टंट पोलीस कमिशनर गृहमंत्र्यांच्या खोलीत आले आणि त्यांनी कामगारांनी दगडफेक सुरू केल्याचं सांगितलं. पोलिसांनी सौम्य प्रमाणात छडीमार करून मोर्चा उधळून लावण्याचा प्रयत्न केला, परंतु मोर्चानं प्रतिकार केल्यामुळे पोलिसांना गोळीबार करावा लागला. या बातमीमुळे रंजनासकट सारेच अवाक झाले. कामगार किसान सभेचे कामगार कितीही अस्वस्थ झाले तरी दगडफेक करणार नाहीत अशी त्यांची खात्री होती. एकतर त्या कामगारांना काही शिस्त लावलेली होती आणि पुढाऱ्यांच्या गैरहजेरीत असलं अडाणीपणाचं कृत्य करण्याचं धारिष्ट तिथं हजर असणाऱ्या मोर्चाची जबाबदारी असणाऱ्या दुय्यम दर्जाच्या पुढाऱ्यांना नव्हतं. याचा अर्थ एकतर मोर्चा उधळून लावायचा पोलिसांनी अगोदरपासूनच बेत करून गुंडांकरवी अगोदरच दगडफेक करण्याची व्यवस्था केली असली पाहिजे, अन्यथा कम्युनिस्टांनी अथवा अन्य राजकीय संघटनांनी या मोर्चाला बदनाम करण्यासाठी दगडफेक केली असली पाहिजे. मृदुला आणि तिच्याबरोबरचे सारे पुढारी उठले आणि निघू लागले. तेव्हा गृहमंत्र्यांनी सांगितलं की आता जाऊन काही उपयोग नाही. मोर्चा मोडून काढण्यात आला. रस्ते पुन्हा सुरळीतपणे चालू करण्यात आले. शिवाय एकशे चव्वेचाळीस कलमही पुकारण्यात आला. आपल्याला काहीतरी उग्र निर्णय घेणं भाग आहे हे रंजनाला कळून चुकलं. एकतर ती सारी चळवळ आता राजकीय पक्षात विलीन केली पाहिजे, नाहीतर उघड उघड सरकारबरोबर झगडण्यास उभं राहिलं पाहिजे. ती गृहमंत्र्यांना म्हणाली, आजच्या घटनेची आपल्याला पूर्वकल्पना असली पाहिजे. डिसुंजावर कोणी हल्ला केला हेही आपणास माहिती असलं पाहिजे. आपण याबाबतीत योग्य भूमिका घेतली असं मला वाटत नाही. केवळ कामगार जगातच नाही तर एकूण मुंबईच्या जीवनावर आपल्या धोरणाचे विचित्र परिणाम होतील याची जाणीव ठेवलेली बरी.
गृहमंत्री हसले. मला कल्पना आहे, आपल्याला दुःख वाटणं स्वाभाविक आहे, पण यात सरकारचा काहीही संबंध नाही. एवढंच लक्षात ठेवा. तुमच्याच मंडळींचा हा सारा बनाव आहे, पण त्याला तुमचा पाठिंबा आहे. शक्य आहे. राज्यकारभार चालवायचा म्हणजे कोणाची तरी बाजू घ्यावी लागते, न्यायाला धरून वागावं लागतं. म्हणजे तुम्ही न्यायाच्या भूमिकेवरून बाजू घेतली आहे असं आम्ही समजायचं काय? तुम्ही काहीही समजा, तो तुमचा प्रश्न आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे आमचं काम, ते आम्ही चोख केलं आहे. ठीक आहे, त्यालाही उत्तर द्यावं लागेल कदाचित रस्त्यावरच. पुन्हा एकदा गृहमंत्री हसले. <laughs> युद्ध आम्हाला नवीन आहेत, मात्र तुमच्या पद्धतीनं ती आम्हाला खेळता येत नाहीत. संतापून सर्व पुढारी उठले आणि सचिवालयातून खाली आले. खाली येऊन ते आपल्या गाडीत बसतात तोच assistant police commissioner Shri Chari त्यांच्याजवळ आले आणि म्हणाले, You all are under arrest. For what? कोर्टापुढे हजर केल्यावर तुम्हाला सांगितलं जाईल. पण आमच्यावर आरोप काय? कोणत्या कलमाखाली आम्हाला अटक केलीत? सगळी व्यवस्था केलेली आहे आणि आमचं काही चुकलंच तर आमचे वाभाडे काढायला तुमच्यासारखे निष्णात वकील आहेतच की. तेवढ्यात महिला पोलीस पुढे झाल्या आणि त्यांनी सर्व कार्यकर्त्यांचा ताबा घेतला आणि पोलीस व्हॅनमध्ये बसवून सर्वांना पोलीस स्टेशनवर नेलं. रंजनाला आणि तिच्या सहकाऱ्यांना या घटनेचा अतिशय संताप आला. हा उघड उघड विश्वासघात होता. भेटीला आलेल्या शिष्टमंडळाला अटक करणं यात सभ्यताही नव्हती आणि कायदेशीरपणाही नव्हता. जनसमुदायात असतानाच पोलिसांनी आपल्याला अटक केली असती तर ते समजण्यासारखं होतं. मोर्चाच्या पुढाऱ्यांना अटक करण्याची प्रथाही होती, परंतु शांततेनं चालला मोर्चा व तडजोडीनं चाललेल्या वाटाघाटी एकदम उधळून लावण्यासारखं खरोखरच काही घडलेलं नव्हतं. आपल्याला आणि आपल्या सहकाऱ्यांना अटक व्हावी ही गोष्ट तिला सारखी बोचत राहिली. पण रात्री नऊच्या सुमाराला पोलिसांनी एक एक कार्यकर्त्यांना अलगपणे सोडण्यास आरंभ केला आणि रात्री बाराच्या सुमारास रंजनाचीही मुक्तता केली आणि तिची इच्छा नसताना पोलिसांच्या गाडीतून तिच्या फ्लॅटमध्ये आणून सोडलं. पोलीस अधिकारी कुठेही उर्मटपणे वागले नाहीत किंवा त्यांनी कठोरपणाही धारण केला नाही. उलट एखादा खेळ खेळावा त्याप्रमाणे त्यांनी अटकेचा खेळ चालू ठेवला होता असं मात्र रंजनाला सारखं वाटत होतं.
रंजना घरी पोचली तेव्हा उदयनं दार उघडलं. त्याला पाहून ती विस्मयचकित झाली. वास्तविक डिसुंजावरील हल्ल्यापासून त्याची तिची भेटच झाली नव्हती आणि तिनंही ती भेट घ्यायला प्रयत्न केला नाही. या भेटीतनं काहीतरी कटुताच निर्माण होईल आणि आत्तासुद्धा त्याची भेट झाली नसती तर बरं झालं असतं असंच तिला वाटलं. ती आत येताच त्यानं दार बंद करून घेतलं आणि तो म्हणाला, कॉफी गरम करून ठेवली आहे आणि सँडविचेस तयार करून ठेवली आहेत. आधी थोडं खाऊन घे आणि मगच काय ते बोलू आपण. रंजना अगदी थकली होती, कंटाळली होती. तो कंटाळा शारीरिक तर होताच पण मानसिकही होता. खरं तर तिला दिवसभराच्या वातावरणामुळे, उन्हातानामुळे, गर्दीमुळे अमंगळ वाटत होतं. आंघोळ करावीशी वाटत होती, पण अंगात ताकदच नव्हती. तिनं वॉश बेसिनपाशी जाऊन तोंड धुतलं, केसावरून पाणी फिरवलं. बेडरूममध्ये जाऊन चटकन ती नाईट गाऊन घालून सेटीवर येऊन बसली. उदयनं तत्परतेनं कॉफीचे कप आणून ठेवले होते. सँडविचेसच्या डिशेसही भरून ठेवल्या होत्या. तिनं कॉफीचा कप उचलला आणि एक मोठा घोट घेतला. सँडविचेसची बशी उदयनं पुढे केली तेव्हा ती मानेनच नको म्हणाली. मग उदयनं हातानं एक सँडविच उचललं आणि तिच्या तोंडाजवळ नेतो म्हणाला, लढाई करणाऱ्या माणसाला पोटाचे हाल करून भागणार नाहीत. सबंध दिवसात तू काही खाल्लं नसशील. मग तिनं सँडविचचा एक तुकडा त्याच्याच हातून दातानं तोडून घेतला आणि ती हसली. मग कप खाली ठेवत तिने आळस दिला. उदय तिच्या बाजूला बसला. तिच्या पाठीवर हात ठेवत म्हणाला, दमलीस? हम्म. काही नाही, उद्या सकाळी पुन्हा टवटवीत होशील. तुला थकून चालणार नाही. अरे पण या साऱ्या लढाईला काही अर्थच नाही, कारण ही लढाई नेमकी आहे तरी कुणाबरोबर? सरकारबरोबर? पक्षद्रोही कार्यकर्त्यांबरोबर? संघटित भांडवलदारांबरोबर? का अन्य राजकीय पक्षांबरोबर? काही काही अंदाज येत नाही. तू खरंच थकली आहेस. तू काहीच विचार करू नकोस आता. मनुष्य एखाद्या वेळेस हतबुद्ध होतो, नाही असं नाही, पण तू काही केवळ सामान्य स्त्री नाहीस आणि थकलेल्या मनस्थितीत लढाईचे पवित्रे तू घेऊ शकणार नाहीस. तू आता झोप. मग दोघेही बराच वेळ काही बोलले नाहीत. संपलेल्या कॉफीचे मग आणि रिकाम्या झालेल्या डिशेस उदयनं उठून सिंकमध्ये ठेवले. तो परत आला. दोन उशा त्यानं शेजारी पाजारी जुळवून ठेवल्या. खिडकीचं दार उघडून टाकलं. सारे दिवे मालवले आणि त्यानं तिला कुशीवर कलंडून झोपायला लावलं.
तो कधी फारशी सिगारेट ओढीत नसे, सार्वजनिक ठिकाणी तर कधीच नसे. त्यानं सिगारेटची पेटी काढून एक सिगारेट पेटवली आणि पडलेल्या रंजनाच्या डोक्यावरून हात फिरवत तो सिगारेट ओढू लागला. रात्र शांत होत चालली होती. आसमंतातला आवाजही कमी कमी होत चालला होता. बाहेरच्या जगातील प्रकाशाची तीव्रताही ओसरत चालली होती. बघता बघता रंजना केव्हा झोपी गेली हेही त्याला कळलं नाही. तिचा स्पर्श त्याला सोडायचा नव्हता, परंतु ती जागी होईल या भीतीनं त्यानं तिच्या मस्तकावर हात काढून घेतला आणि तिच्या जवळच्या उशीवर तोही मग कलंडला. डोक्यात जमा झालेल्या विचारांना हळूहळू बाहेरचा रस्ता दाखवत त्यानं मन रिकामं करून घेतलं. लहान निरागस बालिकेप्रमाणे पाय पोटाशी घेऊन रंजना निवांत झोपली होती. तिच्याकडे तो पाहू लागला. तिच्या आजच्या दिवसभरातल्या हकीकती वेळोवेळी त्याला कळल्या होत्याच, परंतु त्या थोपवण्यास किंवा त्यात बदल करण्यास आपण असमर्थ आहोत हेही त्याच्या लक्षात आलं होतं. एका प्रचंड पाणलोटात आपण दोघंही हातात हात घालून निघालो आहोत. आपण एकमेकांची संगत टिकवण्याचा प्रयत्न करीत आहोत, पण या पाणलोटाचा वेग इतका अनावर आहे की आपल्या प्रेमाची हातमिठी कितीही घट्ट असली तरी ती टिकू शकेल असं दिसत नाही हे त्याच्या लक्षात आलं. या पाणलोटाचा प्रवाह आपल्या गतीनं केव्हा तरी वेगवेगळ्या दिशांना फुटणार, तेव्हा हात रक्तबंबाळ होतील, श्वास कोंडले जातील आणि मग हातात घेतलेले हातही सुटतील, याविषयी त्याच्या मनात शंका नव्हती. रंजनाच्या लहानशा प्रसन्न निरागस भावमुद्रेत तो डोकावून पाहत होता. तिचे धगधगते डोळे आता मिटले होते, पण त्यांची आग त्या मिटल्या डोळ्यांतूनही जाणवत होती. निमूळती लांब सडक बोटं त्याच्या दिशेने पसरली होती. ते हातात घेण्याचा त्याला मोह झाला, पण त्यानं मन कठोर करून तो आवरला. तिच्या तलम पारदर्शी नायटीतून तिची निरोगी कांती त्याच्या मनातल्या साऱ्या चिंता दूर करू पाहत होती. तिचा स्तनभार उघडा पडला होता, तोही निमंत्रण देत होता. पण समोर विसावलेली व्यक्ती ही केवळ स्त्री नाही, या उग्र जाणीवेनं त्याच्या वासना जळून गेल्या. अस्वस्थ मनानं त्यानं खोलीत इकडे तिकडे फेऱ्या मारल्या. मध्येच तिच्या देहाची एकदा चाळवाचाळव झाली. तिच्या देहाशी अनेकदा लगट करून सुद्धा त्या देहाचं आकर्षण कधी ओसरलंच नाही. तिच्या मनाची भरारी आगळी होती. त्याच्याशी अनेकदा परिचय होऊन सुद्धा तिच्या मनाचा ठाव ठिकाणा आपल्याला लागला नाही हेही त्याच्या ध्यानात येऊ लागलं. ते आपल्या इतक्या जवळ असूनही आपल्यापासून दूर कुठेतरी आहे या जाणीवेनं तर तो व्याकुळ झाला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.